नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. भाषा सक्तीचा जो विरोध आहे, हिंदी भाषा सक्तीचा जो विरोध आहे तो आजही सुरू आहे. 5 तारखेला जरी ठाकरेंच्या बंधूंचा विजय मेळावा जरी साजरा झाला असला तरी आज 7 जुलै आहे आणि आज देखील हा विरोध कायम आहे. डॉक्टर दीपक पवार यांच्याशी देखील आम्ही बोललेलो आहोत. आपल्यासोबत आता भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस मंडळ जे आहे त्याचे सदस्य डॉक्टर प्रकाश रेड्डी सर आहेत. रेड्डी सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, कम्युनिस्ट पार्टी अशा पद्धतीने भाषिक आंदोलनामध्ये यापूर्वी कधी दिसली नव्हती. माझी माहिती कमी असेल, तुम्ही दुरुस्त करा. काय सांगाल ह्या सगळ्या भाषिक वादावर?
चुकीची माहिती आहे, बऱ्याच लोकांना इतिहास माहिती नाही. खरं म्हणजे हा जो मुद्दा आहे तो कम्युनिस्ट पार्टीचा मुद्दा आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी काही भूमिका आहे की त्याच्यामध्ये भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे आणि मातृभाषेत शिक्षण झालं पाहिजे, ही कम्युनिस्ट पार्टीची मूलभूत घोषणा. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जेव्हा चालू झाली त्यावेळेला काय होतं, इथे सगळ्या म्हणजे जमीनदारी होती, मिक्स होतं सगळं त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राचं जे आंदोलन उठलं त्याच्यात अग्रभागी कम्युनिस्ट पक्ष होता आणि त्याच्यामध्ये मुंबईचा गिरणी कामगार अग्रभागी होता, कॉम्रेड डांगे हे त्याचे नेते होते. त्याच्यामध्ये अर्थात बाकी आचार्य अत्रे होते, प्रबोधनकार ठाकरे होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणजे ती शक्ती होती, त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन होती, SM Joshi होते, त्याच्यानंतर सेनापती बापट होते. अशांना एकत्र करून ती ताकद निर्माण केली आणि मुंबईमध्ये जी प्रचंड चळवळ सुरू झाली, महाराष्ट्राभर ती पेटली. महाराष्ट्रामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले, कदाचित नव्या पिढीला माहिती नसेल, ते निवडून आल्यानंतर मराठीत पहिल्यांदा तिकडे बोलले. तर ही चळवळ संयुक्तपणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने च्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो कम्युनिस्ट पार्टीने देशभर आंदोलन केलेला प्रश्न आहे. त्यामुळे इथे त्याच्यानंतर हा विकासाचा जो टप्पा होता तो भांडवलशाही विकास झालेला आहे. आणि आत्ता काय होतंय की केंद्राची जी सत्ता आहे ते केंद्र या ठिकाणी आणि त्याच्यात महाराष्ट्राची लोकं त्यांना मिळालेली आहे, त्यांचा मनुवादी एका बाजूला अजेंडा आहे आणि दुसऱ्या बाजूला कॉर्पोरेट अजेंडा आहे. पूर्वी मुंबई हे केंद्रशासित करण्याचं धोरण होतं, त्याच्या विरुद्ध संयुक्त महाराष्ट्र लढला. 107 हुतात्मे झाले, हुतात्मा स्मारक आहे तिकडे, ते कामगार शेतकरी त्याच्यात पुतळा आहे. आणि त्यामुळे आत्ता तो एक कॉर्पोरेट मनुवादी अजेंडा हा चाचपणी करतोय, तेच लादण्याचा, मुंबई हे आपल्या कब्जाखाली घेण्याचा आणि एक त्याच्यामध्ये हिंदी भाषा सर्व देशभर लादण्याचा एक भाषा हे आम्हाला मान्य नाही. एक देश अर्थातच तो देश भाजपच्या आधीपासून हा एक देश आहे, पण त्यांना त्यामुळे त्यांनी आत्ता हे त्रिभाषा सूत्र आणलं आणि हिंदी कंपल्सरी करण्याचा अनिवार्य करणं, मग त्याला त्याच्यामध्ये खेळ केला त्यांनी. तो प्रयत्न पहिल्यांदा त्यांनी केला, त्याला लोकांनी विरोध केला. त्यामुळे कम्युनिस्ट पार्टीचा हा मूलभूत अजेंडा असल्यामुळे कम्युनिस्ट पार्टी या आंदोलनात आहे आणि राहील. आता त्यांना काय करायचं आहे, हिंदी लादून.
एक प्रश्न आहे की काल 5 जुलै रोजी ज्यावेळी ठाकरेंचा विजय मेळावा साजरा झाला, खरं तर तो मोर्चा होणार होता, परंतु सरकारने GR रद्द केल्यानंतर त्यांनी विजय सभा घेतली. त्या सभेमध्ये तुम्ही होतात, मंचावर होतात, सगळीकडे पेढे वगैरे वाटले गेले, म्हणजे विजय साजरा झालेला आहे भाषेचा. आता पुन्हा आंदोलनाची काय गरज आहे?
नाही, काही लोकांनी अतिउत्साहाने पेढे वाटले. पेढे वाटण्यात काही गैर नाही, तो निश्चितच विजय होता. कुठला विजय होता? ह्या सरकारने धसका घेतला. दोन GR जे होते ते 2 GR त्यांनी रद्द केले. हा निश्चित विजय आहे ना. हा संबंध आंदोलनाचा. अनेक लोकांनी आंदोलन घेतलं, दीपक पवारांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, त्याच्यामध्ये मनसे शिवसेना सामील झाली. या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही होतो, ते कोऑर्डिनेशन झालं आणि मोठा उठावाची परिस्थिती इथे विद्रोहाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सरकारने ते 2 GR मागे घेतले. तो विजयच होता, त्याच्यामुळे त्याच्यात होतो. पण त्याच्या हा अंत नाही, अंत नाही.
नाही, मग आता जो विरोध होतोय, मुख्य करून जी नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली जी समिती बनवलेली आहे त्याला विरोध होतोय, काय नेमकं कारण आहे विरोधाचं?
आता पुढचं पाऊल म्हणजे केवळ हा GRचा प्रश्न नाही, भाषाची सक्ती करून त्यांना हे परत त्यांनी परत नरेंद्र जाधवांची समिती नेमली ना, म्हणजे परत त्यांचं काही हे आड मार्गाने आणण्याचा प्रयत्न चालू आहे. नुसतंच असं नाही, मगाशी मी तुम्हाला सांगत होतो की त्यांचा जो अजेंडा आहे तो दक्षिणेकडची जे हे आहेत राज्य आहेत, डिलिमिटेशन करायचं, लोकसभेमध्ये त्यांच्या तिथल्या जागा कमी करायचा, तो गायपट्ट्याचा जो आहे प्रदेश त्यांच्या लोकसभेच्या जागा वाढवायच्या आणि ते EVM किंवा कुठे दडपशाहीने EDच्या मार्गाने निवडणूक जिंकायची आणि कॉन्स्टिट्यूशन बदलायची, आपली घटना बदलायची, हा त्यांचा प्लॅन आहे. त्यामुळे लोकांनी जागृत राहिलं पाहिजे, थांबता कामा नये. दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये दुसरे प्रश्न आहेत ना, जे मराठी माणसाचे प्रश्न आहेत, मुंबईच्या गिरणी कामगारांचा प्रश्न आहे, ज्यांनी लढा लढवला या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या लाल बावट्याच्या झेंड्याखाली त्यांनी लढा लढवला, कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व होतं, तो सबंध गिरणी कामगार मुंबईपासून फेकला जातोय, त्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आहे, तो मराठी आहे, तो आत्महत्या करतोय या ठिकाणी. या ठिकाणी स्त्रियांवर सबंध अत्याचार होत आहेत, विद्यार्थ्यांवर नवीन हे शिक्षण नीती लादली जात आहेत. तर हे महाराष्ट्रातल्या मराठी कष्टकरी कामगार शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात हाच कामगार शेतकरी अग्रभागी होता, लाल बावटा अग्रभागी होता, व्यापक एकजूट होती. तशी व्यापक एकजूट करावी ही आमची भूमिका आहे. त्यामुळे जे कोणी लढतायत या प्रश्नावर त्यांनी एकत्र येऊन जे हुकुमशाहीचं फॅसिझमचं केंद्राचं सरकार आहे आणि त्यांचे जे दलाल लोक महाराष्ट्रात बसलेले आहेत आणि ते कधी जनसुरक्षा हे कायदा आणतात, कधी लोकांच्या चळवळीला दडपतात आणि आंदोलनं होऊन देत नाही, कॉर्पोरेटच्या बाजूचे कायदे करतात. कामगारांचे जे 44 कायदे होते त्याचे 4 कायदे केलेले आहेत. शेतकरी जे कर्जमाफी वगैरे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत.
त्यामुळे हाच आरोप होतोय.
त्यामुळे हा मराठी माणसांचा उद्रेक आहे. केंद्राने महाराष्ट्राला या ठिकाणी असं हे त्याला धरू नये की इथे आम्ही काही केलं तर महाराष्ट्र गप्प बसेल. महाराष्ट्र गप्प बसणार नाही. त्या आंदोलनामध्ये अण्णाभाऊ साठे होते, त्यांचा हा पोवाडा मला आठवतोय. त्या ठिकाणी उठला मराठी देश, आला मैदानी द्वेष आणि वैरी झाला नामशेष. आता अर्धा वैरी झालेला आहे, त्यांनी ते मागे घेतलेलं आहे, आता त्याला नामशेष करायचं आहे, म्हणजे त्याला राजकीय दृष्ट्या नामशेष करायचं आहे. हे आपली पुढली लढाई आहे. त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा या लढ्यामध्ये अग्र राहणार आहे.
नाही, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या 3 महिन्यांमध्ये 700 पेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. शेतकरी कर्जमुक्तीचा मुद्दा आहे, महिलांच्या सुरक्षेचे मुद्दे आहेत, असे विविध प्रमुख मुद्दे किंवा महत्त्वाचे मुद्दे असताना भाषेच्या मुद्द्यावर आंदोलन होतं, शेतकरी प्रश्नाच्या मुद्द्यावरती आंदोलन होत नाही.
नाही, आंदोलनं सगळे होतात. आमची किसान सभा ही आंदोलन करतात. आंदोलन हे चालू आहे, गिरणी कामगारांचं आंदोलन चालू आहे. किसान सभा काल जर बघितलं ते शक्तीपीठ मार्ग तो जो लादला करायचा त्या संबंध 13 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ना.
शक्तीपीठ महामार्गात
आंदोलन काही नाही, परंतु एकत्रित करून आंदोलन झालं पाहिजे. सगळ्या प्रकारचे आंदोलन आहे.
तसं व्यापक स्वरूप दिसत नाही, जसं भाषेच्या मुद्द्यावरती दिसतंय तसं दिसत नाहीये.
भाषा हे त्याचं हा एक भाग आहे. सगळ्यांची भाषा मराठी आहे.
शेतकऱ्याची, कामगारांची, सगळ्यांची भाषा मराठी आहे. ती महाराष्ट्राची अस्मिता आहे. त्यामुळे भाषेचं जे आंदोलन, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जो प्रचंड लढा उभा राहिला त्याच्यामध्ये समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र हे घोषणा होती. त्यामुळे हुतात्मा चौकामध्ये जो पुतळा आहे तो कामगार शेतकऱ्याचा आहे. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलनसुद्धा भाषावर प्रांतरचना, मातृभाषेत शिक्षण या मुद्द्यावर चालू झालेलं आंदोलन हे महाराष्ट्राच्या श्रमजीवी कष्टकरी शेतकऱ्यांच्या कामगारांचं आंदोलन बनलं, तसं ते बनलं पाहिजे. त्यामुळे हे मुद्दे असले पाहिजे त्या भाषेच्या.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.